नमस्कार मित्रांनो, शिवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता रस्त्याने एक भरधाव वेगाने गाडी येत असते, तर शिवा आता त्याच रस्त्याने जात असते. तेवढ्यात आता ती कार एका ठिकाणी थांबते आणि त्या कारमधून दरवाजातून एका वयस्कर माणसाला ढकलून दिले जाते आणि त्याचे सामानही बाहेर फेकून दिले जाते. आणि तेवढ्यात दरवाजातून त्या कारमधून एक आजीबाईला सुद्धा बाहेर काढले जाते आणि ती गाडी तेथून निघून जाते. तो आता वयस्कर माणूस तिथेच रस्त्यावर पडलेला असतो आणि शिवा ते बघते. पटकन पळत पळत शिवा त्या माणसापाशी येते आणि त्या आजीला हात देऊन शेजारीच असलेल्या ओट्यावर बसवते आणि आता त्या माणसाला देखील शिवा त्याच्याकडे जाऊन त्याला उठू लागते. तर तेवढ्यात पाठीमागून आशू त्याची कार घेऊन तिथे येतो. पळतच आशू आता त्या ठिकाणी येऊन आता आशू देखील त्या वयस्कर माणसाला उठू लागतो. तेव्हा आता शिवा ही आशूकडे बघते. दोघेही प्रेमाने आता त्या माणसाला आजी शेजारी आणतात. त्यानंतर आशू आता त्याच्या कारमधील पाण्याची बॉटल त्या माणसाला देतो. तेव्हा आता आशू शिवाला म्हणतो की एक्झॅक्टली काय झालं? शिवा म्हणते की अरे मला सुद्धा काहीच कळेना, एक गाडी आली आणि त्या गाडीमधून या माणसाला असं ढकलून दिलं, तेव्हा आजीला आणि या सामानाला सुद्धा त्यांनी बाहेर फेकलं आणि ती गाडी तेथून निघून गेली. तेव्हा आता शिवा म्हणते की कोण होते ते माणसे तेच काही कळलं नाही. आणि शिवा आता आजीला विचारते, आजी कोण होते ती माणसे? तेव्हा आता आजी म्हणते की परके जर असते तर तक्रार केली असती. आजी म्हणते की हे तर सगळे आमच्या मुलाचे पराक्रम आहेत. तेव्हा आता आजोबा म्हणतात की तो आमचाच मुलगा होता. तेव्हा आशूला मोठा धक्का बसतो आणि आशू म्हणतो हे सगळं तुमच्या मुलाने केलं. आजोबा म्हणतात की अहो माझा मुलगा आम्हाला घराबाहेर काढा काढायला निघाला तेव्हा आम्ही आमच्याच घरातून कसं बाहेर जायचं, आम्ही त्यासाठी नकार दिला आणि बघा माझ्याच मुलाने आम्हाला या असं रस्त्यावर आणून फेकून दिलं, असे म्हणत आजोबा रडू लागतात. आजोबा म्हणतात की माझ्या मुलाला आम्हाला वृद्धाश्रमात पाठवायचंय. आशू म्हणतो की तुम्हाला त्याला पण वृद्धाश्रमात का पाठवायचंय? तेव्हा आता आजोबा म्हणतात की आज काय पहिल्यासारखे दिवस राहिले का? प्रायव्हसीच्या नावाखाली आईवडील आता मुलांना जड होत आहेत. आम्ही आमच्या मुलाला असं तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपलंय हो. तेव्हा आता आजोबा म्हणतात की आम्ही त्याला हवं नको ते सगळं काही दिलं, त्याचे लाड पुरवले आणि आता आम्हाला सांभाळायची वेळ आली तर हे असे हात वर करतात. आजी म्हणते की अहो यांना आजार झालाय मोठा आणि त्यासाठी यांना आजार पण आता तो आजार दूर करायचा असेल तर पैसे लागतात, तेव्हा सगळ्यांनी हात वर केले. आजोबा आता आजीला म्हणतात जाऊ दे, हे सगळा दोष आता आपण आपल्या नशिबावर घेऊ, दुसऱ्याला बोलून काय उपयोग. ते ऐकून शिवा म्हणते की हे बघा तुम्ही सगळा दोष तुमच्या नशिबावर घेऊ नका. आशू आता त्या आजी आजोबांना त्यांच्या घराचा पत्ता विचारते तर आजी डोळे पुसतच म्हणते की नको, काय करायचं. तेव्हा आता शिवा म्हणते की हे बघा, तुमच्या घराच्या हक्कापासून तुम्हाला कोणीच बाजूला वेगळं करू शकत नाही. तेव्हा आता आशू त्या आजोबांना म्हणतो की चला आम्ही तुम्हाला तुमच्या घरी नेऊन सोडतो, असे म्हणत आजोबाचा हात धरत शिवा आणि आशू त्यांना आता गाडीत बसवतात. इकडे आता देसाईंच्या घरी डिझाईन दाखवण्यासाठी एक माणूस आलेला असतो. सुहास आणि कीर्ती ते डिझाईन बघतात तर कीर्तीला एक डिझाईन खूप आवडते आणि ते डिझाईन सुहासला दाखवत कीर्ती त्या माणसाला म्हणते की आम्ही हे डिझाईन सिलेक्ट केलं बरं का. तेवढ्यात पाठीमागून भाऊ येतात तर पळतच कीर्ती म्हणते की भाऊ हे बघा ना, मी एक डिझाईन सिलेक्ट केलं आहे, बघा तुम्ही एकदा बघूनच घ्या. आणि आता पटकन कीर्ती ते लग्नाच्या पत्रिकेचं डिझाईन भाऊंना दाखवू लागते आणि पटकन सीताईला सुद्धा बोलवते. पळत पळत सीताई तिथे दोघेही आता डिझाईन बघतात. सीताई म्हणते की अहो बघा ना डिझाईन किती छान आहे. डोळ्यावरती चष्मा घालत भाऊ आता ती नेहा आणि आशूच्या लग्नाची पत्रिका बघतात आणि ती लग्नाची पत्रिका बघून पटकन भाऊ विचार करत डोळ्यावरचा चष्मा काढतात. कीर्ती म्हणते की अहो काय झालं भाऊ? भाऊ म्हणतात काही नाही. आणि आता पटकन कीर्ती म्हणते की हे डिझाईन आता फिक्स करा बरं का, आणि सुहास किती लग्नाच्या पत्रिका लागतील रे आपल्याला? तेव्हा आता इकडे भाऊ विचार पडतात की आशू तुझ्या एका निर्णयामुळे एक भलतंच नाव आता अजून तुझ्यासमोर लागणार आहे. त्या आजी आजोबांचा मुलगा घरात पेपर वाचत असतो आणि म्हण त्याच्या बायकोला म्हणतो की श्वेता आज घरामध्ये जेवण नको करू ग, बाहेर जाऊ आपण जेवायला. श्वेता म्हणते चालेल, पण तेवढ्यात दरवाजावर टकटक असा आवाज येतो तर आता तिचा नवरा दरवाजा उघडतो. दरवाजा उघडताच समोर आपल्या आई वडिलांना बघून तो मुलगा म्हणतो की तुम्ही इथे, मी तर तुम्हाला. तर तेवढ्यात शिवा पुढे दरवाजासमोर त्याच्यासमोर उभा राहते आणि म्हणते की घराबाहेर काढलं होतंस ना तू यांना, एकदा घराबाहेर काढण्या अगोदर घरावरची पाटी तर वाचायची ना, असे म्हणत शिवा आता आजी आजोबांना आतमध्ये येण्यासाठी सांगते. तेवढ्यात ते आजो आजी आजोबा आता घरामध्ये येऊन सोफ्यावर बसतात तर तो मुलगा म्हणतो की हे काय चाललंय, आणि तेवढ्यात त्याची बायकोसुद्धा श्वेता तिथे येते आणि म्हणते की हे इथे कसं काय. तेव्हा आता आशू म्हणतो की हा प्रश्न विचारायच्या अगोदर ना हे तुमचे कोण आहेत याचा विचार करा. आशू म्हणतो की ते तुमचे आई वडील आहेत आणि त्यांनाच तुम्ही घराबाहेर काढलं, तुम्हाला काहीच वाटलं नाही का? श्वेता म्हणते हे बघा हे आमचं घरचं प्रकरण आहे, तुम्ही यामध्ये पडू नका. तर शिवा म्हणते की तुम्हीच मग ते रस्त्यावरती आणलंय. आणि तेवढ्यात आता शिवा त्या श्वेताला किचन कुठे असे विचारते आणि पटकन किचनमधून आता पाणी आणून त्या आजी आजोबाला देते. श्वेता म्हणते की पण हे चाललंय काय, स्वतःचं घर असल्यासारखं, तुम्ही काय समाजसेवक आहात का? शिवा म्हणते की समाजसेवक असण्याची गरज नाही, यासाठी फक्त माणूस असलं ना तरी चालतं. तेव्हा आता श्वेताचा नवरा म्हणतो की आम्ही काय माणसं नाहीत का? तर शिवा म्हणते की आहात ना तुम्ही माणसं आहेत, म्हणूनच तुम्ही हे असं वागलात. अहो आजारात पैसे लागतील म्हणून डायरेक्ट आईवडिलांना काय घराबाहेर काढायचं का? शिवा म्हणते की एवढी तुमची हिंमतच कशी झाली, आणि जर तुम्हाला एवढं वाटत असेल तर तुम्हीच निघा घराबाहेर. तेव्हा तिचा नवरा म्हणतो की ये आम्हाला शिकू नकोस तुझं ज्ञान.
तेव्हा आता श्वेताचा नवरा म्हणतो की तू मुलगी आहेस म्हणून सोडतो, नाही तर तर लगेच आशू म्हणतो की नाहीतर काय केलं असतं रे, आणि तू मुलगा आहेस म्हणून या आईवडिलांसाठी ते तू काय केलंय ना ते कळतंय आम्हाला. आशू म्हणतो की हे तुझे वडील, अरे लहानपणापासून यांनी तुला मोठं केलं, स्वतःच्या तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलं, तुला वाढवलं आणि तरीही तू त्यांच्यासोबत असा वागलास. हे तुझे आईवडील आहेत ना, तुझ्यासाठी खूप राबले, त्यांनी तुझ्यासाठी कष्ट केले, तुला मोठं केलं, शिकवलं तुला, आणि त्याचे असे तू पांग फेडतोस का? आणि तरीही तू त्यांना घराबाहेर काढलं. अरे एका मुलाला जन्म देताना किती त्रास आणि यातना होतात ना, हे फक्त त्या स्त्रीलाच समजते, आणि तरी सुद्धा ती स्त्री ही सगळं सहन करते फक्त तिच्या बाळासाठी. कळलं का रे तुला? आशू म्हणतो की अरे जेव्हा तू यांना घराबाहेर काढलं ना तेव्हाच यांच्या मनात विचार आला असेल, याच्यासाठी का आपण एवढ्या यातना त्रास सहन केला आणि याला जन्माला घातलं. त्यानंतर आता आशू श्वेताला म्हणतो की काय हो, लग्न करण्याच्या अगोदर नवरा कसा आहे, घर कसं आहे, आई वडील कसे, याचा सुद्धा तुम्ही विचार केला असणारच ना. आणि मग असा विचार नाही करता आला का या आई वडिलांसोबत यांचा मुलगा सुद्धा राहतोय, आणि हे जे काही आपला मुलगा आहे ना, याचं जे शिक्षण झालं, हे घर वगैरे जे काही आहे ते सगळे आई वडिलांमुळे आहे. आणि मग असे सगळे माहीत असताना तुम्हाला घराबाहेर काढताना लाज कशी नाही वाटली, असे आशू आता कडक शब्दात श्वेताला बोलतो. दोघांनीही आता मानाखाली घातलेल्या असतात. तेव्हा शिवा म्हणते की असं मानाखाली घालून काही जमणार नाहीये, आता यांच्यासाठी सगळ्यांनी म्हणजे दोघांनीही सगळं काही करायचं, कळलं का तुम्हाला? शिवा म्हणते की आणि हा सगळा खर्च तूच करायचा आहे आणि एवढं लक्षात ठेव, आम्ही गेल्यानंतर जर यांना पुन्हा घराबाहेर काढलं तर गाठ माझ्याशी आहे, मला दुसरी भाषाही जमते. तेव्हा आता बोट करत शिवानी आता त्यांना दम दिलेला असतो आणि त्यांना त्यांच्या चुकाची जाणीव करून दिलेली असते. ते ऐकून आता दोघेही शिवाला हात जोडतात आणि म्हणतात की माफ करा आम्हाला. शिवा म्हणते की माझी कशाला माफी मागता, त्यांची माफी मागा. आणि लगेचच आता आई वडील हात करत त्यांना माफ करतात. तर आता इकडे शिवा आणि आशू दोघेही प्रेमाने पुढे येऊन आई वडिलांच्या पायासमोर हात करतात. तर दोघेही एकमेकांच्या शेजारी शेजारी आलेले असतात आणि दोघेही प्रेमाने एकमेकांकडे बघू लागतात. तर आई वडील आता त्यांना प्रेमाने आता सुखी राहा आणि सुखी संसार करा असा आशीर्वाद देतात. आणि तेवढ्यात ते आईवडील उठून उभा राहत शिवाला म्हणतात की पोरी, तुझा नवरा खूप नशिबान आहे बरं का. तेव्हा आता लगेचच आजोबा म्हणतात तुम्ही दोघं नवरा बायको आहोत का? लगेच शिवा म्हणते हो. शिवा म्हणते की हो आजी, तो नशीबवान नवरा म्हणजे हाच आहे. तेव्हा आजी म्हणते की तुम्ही दोघं खरंच एकमेकांसाठी बनलेले आहात आणि सगळ्यांचं तुम्ही भलं करणार आहात. तर तेवढ्यात आता आशूचा मोबाईल वाजू लागतो आणि आता नियाचा फोन आलेला असतो. तर आशू शिवाकडे बघत तो फोन कट करतो आणि आजी आजोबांचा निरोप घेऊन आशू म्हणतो की आता येतो आम्ही, तुम्ही काळजी घ्या. आणि दोघेही आता बाहेर येताच शिवा आता आशूचे आभार मानते आणि म्हणते की बरं झाला तू वेळेवर आला म्हणून आपण त्यांना त्यांच्या घरी पोहोचू शकलो.
तेव्हा आता आशू म्हणतो की मी आप मी एकट्याने थोडंच केलं, आपण दोघांनीही केलं, तेव्हा thank you कशाला म्हणते. तेवढ्यात आता विचार करत आशू म्हणतो की शिवा तुला जेवढं वाटतं ना तेवढा मी वाईट नाहीच आहे. तेव्हा आता शिवा म्हणते की असं का बोलतोयस आशू, मला असं काहीच नाही वाटत. तेव्हा आता आशू म्हणतो की तुला असं वाटत असेल की मी लोकांचा विचार नाही करत. शिवा म्हणतो की त्या दिवशी तुला असं वाटलं असेल की हा फक्त कंपनीचाच विचार करतोय आणि आपल्या एम्प्लॉईचा विचार नाही करत. शिवा म्हणते की अरे तू तर एम्प्लॉईचा विचार करतो, पण त्या दिवशी तू जे प्रेझेंटेशन दे केलं होतं ना त्याच्यावर तू भर दिला होता जास्त. तेव्हा आता आशू म्हणतो की तसंही असू शकतं आणि येतो असे म्हणत आशू जाऊ लागतो. तर प्रेमाने शिवा आता आशूकडे बघू लागते. पुन्हा थांबत आशूसुद्धा आता शिवाकडे बघू लागतो आणि शिवाचे त्या ड्रेस आणि त्या कपड्यातल्या शिवाला बघून आता आशूसुद्धा इम्प्रेस झालेला असतो. इकडे आता सुहास आणि कीर्तीची गाडी बंद पडलेली असते. कीर्ती आता मोठमोठ्याने सुहासला बोलत असते आणि म्हणते की गाडी आणताना चेक करून नाही आणता येत का? तेवढ्यात पाठीमागून ॲटोमधून चंदन हा रिक्षातून तिथे येतो आणि त्यांना बघता चंदन त्यांच्याकडे येतो आणि म्हणतो की काय मॅडम ओळखलंच का? तेव्हा आता सुहास चंदनकडे बघत हळूचच म्हणतो की आलं मांजर आडवं. चंदन म्हणतो की मांजर नाही हो, मोठा बोका म्हणा. आणि लगेच सुहास म्हणतो की हे बघ, पैसे मागायला आला असेल ना तर अजिबात मिळणार नाही. चंदन म्हणतो की पैसे नकोय, मला तुमचं खरं सत्य कळालंय. ते ऐकून आता सुहास म्हणतो की खरं सत्य काय काय कळलं तुला? आता असं तर चंदन म्हणतो की अहो घाबरले तुम्ही, त्यावरूनच तुम्हाला माहिती. तेव्हा आता कीर्ती म्हणते हा काय तमाशा चाललाय? चंदन म्हणतो की तमाशा तर तुम्ही सुरू केलाय शिवाच्या आयुष्याचा. कीर्ती म्हणते की काहीही बोलू नकोस, हे जे काही शिवाच्या बाबतीत झालं ना ते तिच्या कर्माने झालंय. हसत चंदन म्हणतो की मॅडम अहो कर्माने जर सगळ्या गोष्टी घडत असत्या तर आता शिवाऐवजी तुम्ही घराबाहेर असता, एवढं लक्षात घ्या. ते ऐकून आता कीर्तीला मोठा धक्का बसलेला असतो आणि तुमच्या या कर्मामुळे आज शिवा घराबाहेर अडकली, एवढं लक्षात घ्या तुम्ही. चंदन म्हणतो मला चांगलंच माहिती आहे की शिवाला घराबाहेर काढण्यामध्ये तुमचाच हात आहे. तेवढ्यात आता राग येऊन कीर्ती म्हणते की चंदन अरे हे सगळं आम्ही केलं, याला काय पुरावे आहेत तुमच्याकडे? चंदन म्हणतो की मला माहिती आहे ना. तेव्हा आता कीर्ती म्हणते की पुराव्याशिवाय आरोप करू नकोस. तेव्हा आता कीर्ती म्हणते की तुझ्याकडे पुराव्या नाही तेव्हा तुझ्या बोलण्यावर कोण विश्वास ठेवणार? चंदन म्हणतो की आत्ताचे पुरावे नसतील माझ्याकडे, पण अगोदरचे तर पुरावे आहेत. तेव्हा आता तुझे बँक स्टेटमेंट, तू कसे पैशाचे व्यवहार केलेस, दिव्याला लग्नातून कशी पळवून नेलेस, त्यासाठी तू काय काय मदत केली, हे सगळे पुरावे माझ्याकडे आहेत बरं का, असे चंदन आता कीर्तीला सांगतो. चंदन हसतच म्हणतो की येतो ना मी हे सगळे पुरावे घे घेऊन तुमच्या घरी दाखवायला. तेव्हा आता कीर्ती म्हणते की प्रामाणिकपणाचं हे जे नाटक करू राहिलायस ना ते ताबडतोब बंद कर आणि यासाठी किती पैसे आहे पाहिजेत ना ते बोल.
तेव्हा आता चंदन म्हणतो, नको आहेत मला तुमचे पैसे. कीर्ती म्हणते की का नको आहेत पैसे, तुला त्या शिवाचा खूप पुळका आलाय वाटतं. चंदन म्हणतो, हो, कारण ती खूप चांगली मुलगी आहे. तेव्हा आता कीर्ती म्हणते की तुला जे करायचं ते कर, पण मी तुला एक गोष्ट सांगते, मागच्या वेळेस मी तुला तुरुंगात टाकलं होतं ना, तीच वेळ पुन्हा तुझ्यावर येईल. तेव्हा आता कीर्ती म्हणते की टाकू का तुला? चंदन म्हणतो की बिनधास्त टाका, पण शिवाला अडकू नका. कीर्ती म्हणते की निघ आता तू. तर तेवढ्यात सुहास म्हणतो की कोणाला ना कोणाच्या नादाला लागलास हे तुला कळायला हवं. तर चंदन म्हणतो की तुम्ही कोणाच्या नादाला लागणार ना हे तुम्हाला कळायला हवं. आणि हसतच आता चंदन तेथून निघून जातो. इकडे आता शिवा ही गॅरेजवर काम करत असते आणि एका मोठ्या फोर व्हीलरच्या खाली जाऊन आता पाना गँगला आठ नंबर पाना द्या, चार नंबर पाना द्या असे विचारून आता काम करत असते. तेवढ्यात भाऊ तिथे येतात आणि सगळ्यांना आता गप्प करत भाऊ आता एक एक पाना शिवाच्या हाती देऊ लागतात. तर आता लगेचच काम झाल्यावर शिवा म्हणते की झालं रे, स्टार्टर मार. तर आता पटकन शिवा ही खालून बाहेर येते, तर समोर भाऊला बघते. तेवढ्यात आता भाऊला बघता शिवा म्हणते की भाऊ तुम्ही आणि या ना बसा. तर लगेच शिवा आता आतमध्ये बसायला टाकण्यासाठी जाऊ लागते, पण तेवढ्यात भाऊ आता शिवाचा हात धरतात. तर आता शिवा ही भाऊकडे बघू लागते, तर पटकन भाऊ आता शिवाला मिठी मारतात. तर आता शिवाला या घटनेचा खूप मोठा धक्का बसलेला असतो आणि नक्कीच काहीतरी मोठं घडलं असल्याचे शिवाच्या लक्षात येते आणि शिवा म्हणते काय झालंय भाऊ? तेव्हा आता भाऊ म्हणतात की हे बघ शिवा, मी तुझा अपराधी आहे, मला माफ कर आणि मीच तुझं आणि शिव आशूचं लग्न ठरवलं होतं, आशूच्या लग्नासाठी मीच तुला तयार केलं होतं शिवा. भाऊ म्हणतात की माझ्या शब्दाला मान देऊन कुठलंही कारण न सांगता तू लग्नाला तयार झाली आणि देसाईंची सून म्हणून घरात आली शिवा. भाऊ म्हणतो की प्रत्येकाची मन जिंकण्याचा तू प्रयत्न करत राहिली शिवा आणि प्रत्येकजण तुझ्यावर आरोप करत राहिले, पण त्या सगळ्या आरोपाला खोटं सिद्ध करून तू पुन्हा एकदा स्वाभिमान दाखवला आणि त्यासाठी तू सगळ्यांचा सामना सुद्धा केला आणि शेवटी माझ्याच मुलाने तुला घराबाहेर काढलं आणि मी काहीच करू शकलो नाही, असे भाऊ आता खंत व्यक्त करत शिवाला बोलत असतात. त्यानंतर आता भाऊ म्हणतात की हे बघ, आता आशू देखील नेहासोबत लग्नाला तयार झालाय आणि त्याने त्यासाठी होकार दिलाय आणि सीताईने सुद्धा माझ्याकडून वचन घेतलंय की मी सुद्धा आता त्यांच्या लग्नामध्ये सहभागी होईल म्हणून. आणि आता शिवा ते बोलणे ऐकत भाऊंच्या डोळ्यात बघते आणि भाऊला शांत होण्यासाठी सांगून पटकन आता भाऊंना पाणी देते. भाऊ पाणी पिताच आता शिवा म्हणते की अगोदर तुम्ही शांत व्हा आणि सगळ्यात अगोदर तुमच्या मनातून हे काढून टाका की तुमच्यामुळे हे सगळं झालंय, असं काहीच नाही आहे. अहो भाऊ, तुमच्यामुळे मला माझं प्रेम मिळालंय.
शिवा म्हणते की भाऊ, तुम्ही तर मला तुमची मुलगी मानता, मग मुलीवरचा विश्वास कमी पडतोय का? भाऊ म्हणतात, शिवा अगं या गोष्टी आता खूप पुढे गेल्या. तेव्हा आता शिवा म्हणते की भाऊ, पण अजून वेळ निसटून गेलेली नाही. तेव्हा आता भाऊ म्हणतात की अजूनही तुला विश्वास आहे का शिवा? शिवा हसतच म्हणते की भाऊ, मला माझ्या प्रेमावरती पूर्ण विश्वास आहे. आणि आता भाऊंना ठणकावून सांगत, खात्रीने सांगत शिवा म्हणते की मला माहिती आहे भाऊ, आशू माझ्याकडे खात्रीने नक्की येणार. तेव्हा आता पाना गँग म्हणते की भाऊ, तुम्ही काही काळजी करू नका, आशू हा दुसऱ्या कुणाशीच लग्न करणार नाही, कारण शिवाशिवाय त्याला कोणीच सांभाळू शकणार नाही. तेव्हा आता भाऊ म्हणतात, खरं आहे, बापाला सांभाळलंय तर मुलाला ती सांभाळीलच. तर बोट करत शिवा म्हणते, ये होईना बात, आणि हेच हसू भाऊ मला तुमच्या चेहऱ्यावरती कायम बघायचंय. तर आता भाऊसुद्धा खुश झालेले असतात. शिवा म्हणते की भाऊ, असेच कायम हसत राहा आणि काही होणार नाही, तुम्ही काळजी करू नका. तर भाऊ हे शिवाकडे बघत खुश होऊन हसू लागतात. तेव्हा आता लगेच शिवा म्हणते की भाऊ, लागा तयारीला लग्नाच्या, काही होत नाही. तेव्हा आता पाना गँग म्हणते की ते अक्षदा लग्नामध्ये असतील, पण ते नेहाच्या नाही तर शिवाच्या नावाच्या अक्षदा असतील, तुम्ही काही काळजी करू नका. तर भाऊ आता आणखीनच खुश होतात. तेव्हा आता शिवाने आशूवरच्या प्रेमाचा विश्वास भाऊंना दाखवत पुन्हा एकदा भाऊचे मन जिंकलेले असते. तर आता भर लग्नामध्ये आता शिवा ही पुन्हा आशूचे मन जिंकून प्रेमाने कसे आशूला आपल्याकडे घेऊन येते हे बघण्यासाठी आणि शिवा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.